मुर्तिजापुरात वंदे भारत एक्सप्रेस 2 तास खोळंबली. मूर्तिजापूर ते बोरगाव लोहमार्गावरील घटना, मोठा अनर्थ टळला. जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर तब्बल 2 तास वंदे भारत एक्सप्रेस खोळंबल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. मुंबई नागपूर या प्रमुख लोहमार्गावरील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर नव्याने सुरू झालेली नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस तब्बल 2 तास खोळंबल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. मूर्तिजापूर ते बोरगाव रेल्वे स्थानकादरम्यान पोल क्रमांक 599/12 नजीक एका मालगाडीचे कप्लिंग तुटल्याने नागपूर ते भुसावळ या मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. मात्र मालगाडीच्या लोको पायलट यांच्या प्रसंगावधानाने या घटनेत मोठा अनर्थ टळला. तर त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेस मूर्तिजापूर स्थानकावर 2 तास खोळंबली. तर यामुळे मार्गावरील इतरही गाड्या खोळंबल्या सांगितल्या जात आहेत. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाच्या वतीने युद्धपातळीवर दुरुस्तीचे काम सुरू करून अकोल्याच्या दिशेने मालगाडी हलवण्यात आली. तर मूर्तिजापूर येथे स्थानकावर दुपारी 12:31 वंदे भारत एक्सप्रेस तब्बल 2 तासांनी म्हणजे दुपारी 2:10 पुढील प्रवासाकरता रवाना करण्यात आली. Maharashtra News 1साठी प्रतिनिधी श्याम वळसकर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.